आहे ना
हा, या डोरच्या मागे,
इथे मागे काय करताय?
या डोरच्या मागे. हा, मध्ये जावं लागणार, दरवाजाच्या मागे.
दरवाजाच्या मागे इकडे
हा.
toilet.
मी मधात जाऊ टाकून.
जागा कमी आहे. एवढं आहे, एवढं एवढं.
तर पूर्ण मोठी सोसायटीची बिल्डिंग आहे आणि बिल्डिंग खाली एक तरी toilet bathroom असतंच मित्रांनो. तर ते हे एक toilet आहे आणि ह्याच्यामध्ये साप आहे. कोण आलतं का इथे toilet ला? त्याने
हा, मी आला होता जरा, चालतो दिसला मला.
ठीक आहे, बघू.
ते कोपऱ्यामध्ये.
दिसला का?
हो, नागाचं पिल्लू आहे, विषारी सापाच्या,
व्हिडिओ काढा.
विषारी सापाच्या पिल्लू आहे नागाचं.
येडू काढू उद्या नाही.
व्हिडिओ काढ.
तर बघा मित्रांनो, toilet आहे हे आणि toilet मध्ये हे नागाचं पिल्लू आहे चक्क, विषारी सापाचं पिल्लू, नागाचं पिल्लू. विषारी सापांची पिल्ल ही जन्मतच विषारी आणि पावसाळा असल्यामुळे पावसाच्या सुरुवातीलाच हळूहळू ही अंड्यामधून असे पिल्ल बाहेर पडतात आणि जन्मतच सुंदर असं ते फणा काढू शकतात. पाठीमागे बघू शकता तुम्ही, toilet चं भांड आहे आणि दादा वॉशरूमला आले आणि जसं ते वॉशरूमला आले त्यांची नजर या पिल्लावर पडली. तर तुम्ही देखील काळजी घ्या, जर खाली राहत असताल तर. वरती एवढ्या उंच toilet मध्ये नागाचं पिल्लू तर नाही येणार. छोटे सापच जास्त ॲग्रेसिव्ह असतात, असे घाबरट पण असतात छोटे, त्यामुळे लगेच फण काढतात.
हॅलो.
थोडी हालचाल जाणवली ती.
हाँ, आया था कल आले.
छोटं पिल्लू आहे त्यामुळे आपण ह्याच्यात भरून त्याला बाहेर देऊ आणि पॅक करू, काहीतरी डोकं लावत असंच काही नाही. चला नागोबा चला. हा हा, फुश फुश फुश. पाठीमागे तर खूपच सुंदर आहे. पाठीमागे बघा कसं आहे. पाठीमागे एक चिन्ह आहे जे नाग नाग सापाला असतं, जे स्पेक्टॅकल Cobra आहे त्याला या टाईपचं असतं. खूप सुंदर चिन्ह आहे बघा, असं वाटतं ते दोन डोळे आहेत त्याचे. ज्यावेळेस वरचे त्याचे जे शिकारी आहे त्याचे, ज्या त्याच्यावर त्याची शिकार करतात, ते ज्यावेळेस वरून बघतात त्यावेळेस त्यांना असं वाटतं हा माझ्याकडे बघतोय, त्यासाठी ते डिझाईन आहे त्याला. तर असंच त्याला पकडते, याच्यामध्ये टाकलं मी त्याला.
त्याच्यात टाकला का? फक्त आम्हाला ते फोटो.
काय बघायचं तुम्हाला? नागाचं पिल्लू आहे ते.
हम्म, अशीच नाग आहे.
मला फनाट बघा ना त्याचा.
असेल ना?
असली नाग आहे हो ना.
नाग है।
हा, तिथं
डुप्लिकेट पण असतो का?
हा हा
माणसाला पाणी मागू देत नाही.
डुप्लिकेट असतो?
असतो ना.
मान
डुप्लिकेट नाग मग
नाही नाही नाही, म्हणजे विषारी नसतो ना काय काही.
बिना जहरीला.
माणसाला पाणी मागू देत नाही.
नाग हा साप विषारीच असतो, तो कुठल्याही प्रकार प्रकारचा असू द्या.
नाही, ते आम्ही काय म्हणतो मॅडम, हिरवा असतो ना.
असतो.
कोणाच्या बापू?
<laughs>
इथं आपला
हे म्हणजे असं आहे की पाणीच मागू देत नाही माणसाला. विषयच मिटला. यायचीच कमाल आहे, कसं काय धरते समजा.
अगं इथे तुम्ही हे किती अडचण टाकली.
हो ना, हे पाय
हा.
हे हे कशाला टाकलं?
हाऊसकीपिंग वाल्याचं काम आहे. हा, ये इन्होंने
चला तिकडे पुन्हा ह्या अडचणीत घुसायचा तर आपल्याला सगळं सामान काढावं लागेल, त्यामुळे जरा लांब घेते त्या अडचणीपासून.
इन्होंने देखो. हाँ. हा.
खाली असा
काही
मंत्र मारला त्याच्यावर मी,
गेलं मला.
मंत्र मारला त्याच्यावर, मंत्र मारला जा म्हणून.
हा?
हा, नाही तर ते असलं असलं तर लागच नाही तू मेल्याच्या झाडाचा लागला तर दिसला का मला?
असं काही नसतं काका, मंत्र वगैरे काही नसतात,
हो ना.
ते अफवा आहेत की मंत्र असतात.
पण धरण्याची कमाल आहे ना.
नाही, ते डेअरिंग लागेल ना, उगाच कसं.
डेअरिंग नाही म्हणता येणार, तुम्हाला त्याच्यामधली माहिती पाहिजे.
हम्म. हा, हे महत्वाचं आहे.
डेअरिंग पेक्षा जास्त महत्वाचं आहे
नाही, आमच्या आमच्याकडे एक अं, माणूस होता ना तसा,
कसा.
उनका काम है वही,
असं साप
हम्म.
उनका काम ही है ना, और ट्रेनिंग उनकी यही है।
असं पकडून डायरेक्ट तोंडाला धरत होतं त्याच्या मणक्यावरच असं.
हम्म.
आपण सापाला आहे ना, आता तुम्हाला हाताला पकडलं आणि मानाला पकडलं फरक वाटतो ना.
हा.
हम्म.
सापाला तुम्ही मानाला पकडा आणि व्यवस्थित हाताने व्यवस्थित ठिकाणी पकडा, त्याला पण तसंच फील होतं.
हम्म.
उनको आइडिया रहता है कहाँ से पकड़ना है।
तुम्ही मुंडकं पकडलं की तो चिडणार, घाबरणार, जास्त घाबरणार, मग त्याला त्रास होणार.
हा, ते तकलीफ येणार. हम्म.
कशाला पकडायचं मुंडकं?
ती पद्धत वेगळी समजा.
पद्धत असते प्रत्येकाची.
हम्म.
पकडायला वेळ नाही.
आपण प्रोफेशनल पद्धतीने पकडतो, सापाला त्रास न देता पकडतो.
हा. हम्म. बरोबर.